आदिशक्ती तू, स्त्री शक्ती तू, तुलाच देवी म्हणती. तुझ्याच पोटी विश्व जन्मते, तुझीच अवघी महती. जरी तू अबला नसे दुर्बला, कशास हा अन्याय? कोणी शापिता कोणी दुःखिता, कोणाचा हा न्याय? एक संगिनी जणू रागिणी येईल तुझी या भेटी. तिने जन्म हा इथे घेतला सखये तुझ्याच साठी. तुला बनविण्या सशक्त सबला अन्याय निवारिणी. Advocate Shalini, advocate Shalini, advocate Shalini, advocate Shalini.
Yes.
मी शारदा. मला अंशुनी पाठवलंय.
हां हां, फोन आला होता तिचा. बस ना, बोल बोल ना शारदा. हे बघ, तू काही बोलली नाहीस तर मला कळणार कसं काय झालंय ते. बोल,
ताई, मी फसली गेली आहे. नियतीने माझ्याशी खूप क्रूर थट्टा केली आहे.
नक्की काय झालंय?
मी मूळची औरंगाबादची, पण माझ्या जन्मापासूनच आम्ही मुंबईला राहतो. मोठे दोघं भाऊ आहेत आणि मी लहान. मी जेव्हा टिवायला होते तेव्हा परीक्षेला मला सोडण्यासाठी एक रिक्षा केली होती. ते मला नेहमी परीक्षेला सोडायचे आणि घरी आणायचे.
दीपक, दीपक, काय विचार करतोयस?
काही नाही ग, आपल्या भविष्याचा.
म्हणजे?
अगं तुझे वडील आणि भाऊ आपल्या लग्नाला परवानगी देतील?
का नाही देणार? आणि तुझ्यात काय कमी आहे?
कमी, सगळीच कमी आहे माझ्याकडे.
अरे असा काय विचार करतोस? एवढा मस्त दिसतोयस, ग्रॅज्युएट आहेस आणि सर्वात महत्त्वाचं माझं तुझ्यावर प्रेम आहे.
नाही, ते सगळं ठीक आहे, पण कुठलाही बाप आपल्या मुलीचं लग्न रिक्षावाल्याबरोबर लावणार नाही.
एवढंच ना? अरे बाबांना कुठे लग्न करायचं? लग्न मला करायचंय. आणि बाबांनी जरी परवानगी नाही दिली ना, आपण पळून जाऊन लग्न करूया.
ए बाई, असा काही विचार करू नकोस. त्यापेक्षा तू घरी विचार.
ठीक आहे, मी आजच घरी विषय काढते.
हे बघ, तू जर काही चुकीचं वागत असशील तर तुला थांबवणं हे आमचं कर्तव्य आहे.
मी काहीही चुकीचं वागत नाहीये.
असं तुला वाटतंय, पण दीपक एक रिक्षावाला आहे.
वडिलांच्या जीवावर जगण्यापेक्षा रिक्षा चालवणं कधीही चांगलं.
शारदा,
एक मिनिट. शारदा, हा म्हणतोय ते खरंय?
सांगा ना, आता गप्प का? दिनेश भाऊजी म्हणतात ते काही खोटं आहे?
हो बाबा, दीपक माझा चांगला मित्र आहे आणि तो मला आवडतो.
शारदा, तुला प्रेम करायला एक रिक्षावालाच मिळाला?
दादा, तो जरी रिक्षावाला असला ना तरी तो ग्रॅज्युएट आहे. आणि बाबा, एक ना एक दिवस तो नक्की मोठा होईल.
तो मोठा होईल की नाही मला माहीत नाही, पण तू मात्र खूप मोठी झालीस बेटा. बघ, नीट विचार कर. तुला दीपक हवा असेल तर हे घर सोडावं लागेल. माझ्या प्रॉपर्टीमधला एक पैसाही तुला मिळणार नाही. निर्णय तूच घ्यायचा आहेस.
माझा निर्णय मी घेतलाय बाबा. मला फक्त आशीर्वाद हवाय तुमचा.
घे हळू. थोडासा चहा घेतेस का? तुला बरं वाटेल.
नको.
नक्की? बरं बोल, पुढे काय झालं?
ज्या मंदिरात आम्ही नेहमी भेटत होतो त्या देवाच्या साक्षीनं आम्ही दोघांनी लग्न केलं. मला मनासारखा जोडीदार मिळाला. आमचा संसार सुखाचा चालू होता.
हॅलो, हो बोलतोय. हां एक मिनिट. हां, अगं कोणीतरी राजू आहे, तुझ्याशी बोलायचं आहे.
हॅलो, हा राजू, काय? अच्छा ठीक आहे, मी लगेच निघते. हो हो, लगेच निघाले.
अगं काय झालं?
दीपक, बाबांना हार्ट अटॅक आलाय.
Advocate Shalini.
दादा, वहिनी, बाबा कसे आहेत?
आता का इथं आलीस? तुझ्यामुळे बाबांना अटॅक आलाय.
यापुढं तुझा या घराशी काहीही संबंध नाहीये. निघ आता.
दादा, मला बाबांना भेटायचंय.
तू बाबांना भेटणार नाहीयेस.
कारण बाबांना तुला भेटायची अजिबात इच्छा नाहीये यापुढे.
दादा, मला बाबांना भेटायचंय.
अगं एवढाच पुळका होता तर मग रिक्षावाल्याचा हात धरून का गेलीस? कोण बाप सहन करेल आपली मुलगी रिक्षावाल्याबरोबर गेलेलं?
दादा, मी तुझ्या पाया पडते, मला बाबांना भेट.
ही नाटकं बंद कर आता, खूप झालं. निघ तू इथून.
त्यानंतर 2 दिवसात माझे बाबा गेले. माझ्या दादांनी माझ्या बाबांचं अंतदर्शनही घेऊ दिलं नाही. हे दुःख मी कसं तरी सहन केलं. आपल्या फाटक्या फाटक्या संसाराला कसं तरी ठिगळं लावण्याचा प्रयत्न केला, पण नियतीच्या मनात दुसरंच होतं.
अशीच एके दिवशी दीपकची वाट बघत होते. त्या दिवशी दीपकला उशीर झाला होता यायला. काय रे दीपक, नेहमी लवकर येतोस, आज का उशीर केलास तू? दीपक, तुला माहिती आहे, बाबांचं माझ्यावरती खूप प्रेम होतं. मला ना असं वाटतंय माझ्या पोटी माझे बाबाच येणार असतील. तुलाही असंच वाटतंय ना? हॅलो, हां हां, हो, मी दीपक सावंत यांची मिसेस बोलतीये. कोण बोलतंय? काय? त्या ॲक्सिडेंटमध्ये दीपकला खूप लागलं. दीपकला त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी ऑपरेशनची गरज होती, पण आमच्याकडे आता अजिबात पैसे नाही आहेत. पण माझ्या बाबांची खूप प्रॉपर्टी आहे. असंही संकटाच्या वेळेस आपण आपल्या रक्ताच्या माणसांना आठवतो, म्हणून मी दादाकडे गेले. पण दादा कसली मदत करतोय, तो तर मला घरात घ्यायला सुद्धा तयार नाही.
बर, सगळं असं आहे तर ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊ. हवं तर मी येईन तुझ्या घरी तुझ्या भावांशी बोलायला. आपण काहीतरी मार्ग काढूयात ना.
काय मार्ग निघणार आहे? मला तर सगळा अंधार दिसतोय. डॉक्टरांनी दीपकचं ऑपरेशन 2 महिन्यात करायला सांगितलंय.
दीपकच्या ऑपरेशनची तू काळजी करू नकोस. माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ते कुठल्या ना कुठल्या ट्रस्टची मदत नक्की मिळवून देतील. तुझ्या दीपकचं ऑपरेशन नक्की होईल, काळजी करू नको. आणि एक लक्षात ठेव, आधाराचा एक दरवाजा जेव्हा बंद होतो ना, तेव्हा तो देव मदतीचे दोन दरवाजे उघडे करतो.
ताई, तुमचे उपकार कधीच विसरणार नाही.
शारदा, उपकाराची भाषा करू नकोस. अगं मी काय करणार आहे? करता करविता तो आहे, तोच आपल्याकडून सगळं काही करून नेत असतो. आपण निमित्त मात्र असतो. दुपारी जाऊया तुझ्या दादाला भेटायला, ठीक आहे?
हां
मग बघूया काय बोलतोय ते.
ठीक आहे, मग मी येऊ? येते.
अच्छा,
हे बघा मॅडम, या इस्टेटीतून हिला एकही रुपया मिळणार नाही हे मी हिला आधीच सांगितलंय. आणि ही आमच्या बाबांचीच इच्छा होती.
हे बघा, तुम्ही खूप मोठी चूक करताय.
आमचं आम्ही बघून घेऊ.
हे बघा, मला नाईलाजानं तुम्हाला कोर्टात खेचावं लागेल.
अगदी बरोबर आहे तुमचं.
वकील आहात ना? स्वतःची घरं भरण्यासाठी इतरांना कोर्टातच खेचणार.
वहिनी, उगाच वाटेल ते बोलू नकोस.
हे बघा मॅडम, उगीच वाद नकोय. त्या दीपकशी लग्न केलं तर इस्टेटीतला एकही रुपया मिळणार नाही हे बाबांनी हिला आधीच बजावलं होतं.
तुमच्याकडे त्यांचं मृत्यूपत्र आहे?
तुम्ही वकील आहात की जज? आणि वेळ आली ना तर तेही तुम्हाला दाखवेन मी. Got it?
कळलं ना? निघा आता.
चल.
आता काय करायचं आपण?
हिंदू वारसा कायदा 1956 नुसार वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचाही तितकाच हक्क आहे जितका मुलांचा.
पण काय करायचं?
कोर्टाचा दणका द्यायचा. स्त्री शक्तीची ताकद काय असते हे दाखवून देऊ त्यांना. चल.
Advocate Shalini.
Your honour, माझी फिर्यादी मिसेस शारदा सावंत हिचा असा आरोप आहे की तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तिच्या भावानी तिला हिस्सा दिला नाही. माझी कोर्टाकडे अशी विनंती आहे की कोर्टाने तिला न्याय मिळवून द्यावा. That's all, milord. Your witness, please.
Your honour, फिर्यादी मिसेस शारदा सावंत यांनी माझ्या अशिलांवर जे आरोप लावलेले आहेत ते सर्व निखालस खोटे आहेत. मी आपल्या परवानगीने फिर्यादी मिसेस शारदा सावंत यांना काही प्रश्न विचारू इच्छितो.
परवानगी आहे.
मिसेस शारदा सावंत, तुम्ही पळून जाऊन लग्न केलं हे खरं आहे?
हो,
कोणाशी?
दीपक सावंत यांच्याशी.
दीपक सावंत यांच्याशी. दीपक सावंत यांच्याशी पळून जाऊन लग्न केल्यानंतर तुमच्या घरात नेमकं काय घडलं हे जरा कोर्टापुढं सविस्तर सांगाल?
दीपक, बाबांना हार्ट अटॅक आलाय.
ही बघ,
मी तुझ्या पाया पडते, मला बाबांना.
ही नाटकं बंद कर आता, खूप झालं.
काय?
त्या दीपकशी लग्न केलं तर इस्टेटीतला एकही रुपया मिळणार नाही हे बाबांनी हिला आधीच बजावलं होतं.
मिसेस शारदा सावंत, दीपकशी लग्न केलंस तर तुला प्रॉपर्टीमधला हिस्सा मिळणार नाही असं तुमच्या वडिलांनी म्हटलं होतं, हे खरं आहे?
हो.
Your honour, या मुद्द्याची नोंद व्हावी. That's all your honour. तुम्ही जाऊ शकता. Your witness please.
Thank you. Your honour, मला शारदाच्या भावाला म्हणजेच दिनेशला काही प्रश्न विचारायचे आहेत.
परवानगी आहे.
Your honour, शारदाच्या दोन्ही भावांनी कळत नकळत तिच्यावर अन्याय केला. मिस्टर दिनेश, तुम्ही शारदाला घरातून हकलून दिलं.
नाही, ती घर सोडून गेली आहे,
वडिलांच्या आजारपणाची बातमी तिला कळल्यावर ती जेव्हा वडिलांना त्यांच्या घरी भेटायला आली तेव्हा तुम्ही तिला प्रवेश नाकारला, बरोबर?
कारण बाबांना तिला भेटायची इच्छा नव्हती.
याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे?
पुरावा? पुरावा म्हणजे ती आली आणि
नाहीये? मिस्टर दिनेश, कोर्टाला पुरावा लागतो. शारदा आणि दीपक बाबतीत तुम्हाला जेव्हा कळलं तेव्हा तुम्ही शारदावर हात उगारला, बरोबर?
शारदा आणि दीपक बद्दल कळलं म्हणून नाही, बाबांच्या जीवावर जगतो म्हटलं म्हणून.
अच्छा, म्हणजे तुम्ही हात उगारला हे बरोबर. याचाच अर्थ त्यांनी शारदावर हात उगारला होता. अर्थातच त्यांनी भारतीय दंड संहिता कलम 323 याचं उल्लंघन केलेलं आहे. Thanks Dinesh, तुम्ही जाऊ शकता. Your honour, मी शारदाचे मोठे भाऊ मिस्टर दिगंबर देशमुख यांना काही प्रश्न विचारू इच्छिते.
परवानगी आहे.
मिस्टर दिगंबर देशमुख, तुम्ही तुमच्या बहिणीचा हक्क तिला देत नाही आहात, हे खरंय?
मी बाबांची इच्छा पूर्ण करतो.
बाबांची इच्छा म्हणजे त्यांनी मृत्यूपत्र बनवलं होतं?
मृत्यूपत्र? ही घर सोडून पळून गेली हे बाबांना समजताच त्यांना हार्ट अटॅक आला. 2 दिवसातच ते आम्हाला सोडून गेले. मग मृत्यूपत्राचा प्रश्नच उद्भवत नाही.
म्हणजे मृत्यूपत्र बनवलं नव्हतं. Point to be noted milord. तुम्ही जाऊ शकता. Your honour, शारदाच्या वडिलांनी मृत्यूपत्र बनवलं नव्हतं. शारदा सावंत यांनी जरी पळून जाऊन लग्न केलं असलं तरी तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तिचा तितकाच अधिकार आहे. मी कोर्टाला विनंती करते, शारदा सावंतवर हात उगारून व तिला घरामध्ये प्रवेश ना दिगंबर देशमुख, दिनेश देशमुख आणि तिची वहिनी शीला देशमुख की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी. That's all milord.
फिर्यादी व सर्व साक्षीदारांच्या जबानीवरून कोर्ट या निर्णयाप्रत आले आहे की मुला इतकाच मुलीचाही वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क आहे.
शारदाच्या वडिलांनी मृत्यूपत्र न केल्यामुळे हिंदू वारसा कायदा 1956 नुसार त्यांच्या स्थावर आणि जंगम मिळकतीमध्ये शारदाला हिस्सा मिळाला. शारदावर दिनेशने हात उगारल्यामुळे भारतीय दंड संहिता कलम 323 टू बी रेड विथ 511 ह्या कलमानुसार दिनेशला 1 वर्षाची सजा होऊ शकते किंवा दंड होऊ शकतो किंवा दोन्ही होऊ शकतो. शारदाला दिनेशनी धक्के मारून घराबाहेर काढल्यामुळे भारतीय दंड संहिता 323 किंवा 341 ह्यानुसार दिनेशला शिक्षा होऊ शकते.
मला ना हैदराबादला शिफ्ट करतायत, जायलाच लागणार.
आणि तू जाणार आहेस? तू माझा काही विचार केलास का नाही?
तुझा काय विचार करायचा?
हे घर तुझ्या नावावर आहे, त्याच्यामुळे तू तिथे जॉईन झाल्यावर आपल्याला हे घर सोडावं लागणार आहे. पुढे
नाही, तसं नाही. बघ कसं आहे की आपण तुझ्यासाठी म्हणून.
नको, तुझं घर आहे ना ते, ते घे तुझ्यासाठी, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं काय करायचं ते मी बघेन.